नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. पाहूया काही ठळक घडामोडी. सिंधू पाणी वाटप करारानंतर आता सर्वाधिक पसंतीचं राष्ट्र या पाकिस्तानला दिलेल्या दर्जासंदर्भातही फेरविचार करण्याचं भारतानं ठरवलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या दर्जाचा फेरविचार करण्यासाठी गुरुवारी नवी दिल्लीत एक बैठक आयोजित केली आहे. जागतिक व्यापार संघटनेच्या गॅट कराराअंतर्गत भारतानं पाकिस्तानला हा दर्जा दिला होता. त्यानुसार भारत आणि पाकिस्तान यांनी परस्परांशी आणि संघटनेतल्या इतर देशांशी पसंतीचे व्यापारी भागीदार म्हणून व्यवहार करणं आवश्यक आहे. दहशतवाद ही आता एक जागतिक समस्या बनली आहे, त्यामुळे सामाजिक शांततेला धोका निर्माण झाला आहे असं मत उपराष्ट्रपती डॉक्टर मोहम्मद हमीद अन्सारी यांनी व्यक्त केलं आहे. अन्सारी दोन दिवसांच्या पश्चिम आफ्रिकेच्या दौऱ्यावर गेले आहेत. ते काल नायजेरियाची राजधानी अबुजा इथं पोहोचले. नायजेरियाचे राष्ट्रपती मोहम्मद बुहारी यांच्याशी ते विविध द्विपक्षीय मुद्द्यांवर चर्चा करतील. राज्य मंत्रिमंडळाच्या आज झालेल्या बैठकीमध्ये मुंबई मेट्रो दोन ब आणि मेट्रो चार या टप्प्यांना मंजुरी देण्यात आली. डीएन नगर, वांद्रे आणि मानखुर्द असा हा मेट्रो दोनच्या उर्वरित टप्प्याचा मार्ग आहे. दहिसर, चारकोप, वांद्रे, मानखुर्द या मेट्रो दोनच्या टप्प्याचाच हा एक भाग आहे. तर बत्तीस किलोमीटरचा मार्ग असलेल्या वडाळा, घाटकोपर, ठाणे, कासारवडवली या मेट्रो चारच्या टप्प्यालाही मंत्रिमंडळानं हिरवा कंदील दिला. अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांना परदेशामध्ये उच्च शिक्षण घेण्यासाठी दिल्या जाणाऱ्या शिष्यवृत्तीच्या विद्यार्थ्यांच्या संख्येमध्ये पंचवीस वरून पंच्याहत्तर विद्यार्थ्यांपर्यंत वाढ करण्यात आली आहे. राष्ट्रपतींकडून शौर्य पदक मिळालेल्या सर्वसामान्य नागरिकांनाही भारतीय सेनेतल्या जवानांप्रमाणेच एक रकमी पुरस्कार आणि मासिक अनुदान देण्याचा निर्णयही मंत्रिमंडळानं आज घेतला. चंद्रपूर आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये स्रोत आधारित नियोजन आणि विकास हा पथदर्शी कार्यक्रम राबवण्याच्या प्रस्तावालाही मंजुरी देण्यात आली आहे. त्यासाठी आवश्यक ती पदनिर्मिती करायचा निर्णय राज्य मंत्रिमंडळानं आज घेतला. पनवेलला स्वतंत्र महानगर आदेश जारी केला आहे. त्यांच्या पुतळ्यापासून या मूक मोर्चाला सुरुवात झाली. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जयंत पाटील यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येनं या मोर्चात सहभागी झाले. मोर्चेकऱ्यांनी आपल्या मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना सादर केलं. कोपर्डी खटला फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवावा आणि ॲट्रॉसिटी कायद्यामध्ये दुरुस्ती करावी या मागण्यांचा यात समावेश आहे. सरकारनं मराठा समाजाच्या आरक्षणाबाबत टोलवाटोलवी न करता निर्णायक भूमिका घ्यावी अशी मागणी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी आज मुंबईत पत्रकार परिषदेत केली. इतर मागासवर्गीयांच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण द्यावं, त्यासाठी कायद्यामध्ये बदल करावा लागला तर विरोधी पक्ष म्हणून आमचा पाठिंबा आहे असं मुंडे म्हणाले. आघाडी सरकारनं नियुक्त केलेल्या राणे समितीनं आरक्षणाला मंजुरी दिली होती. त्यातल्या त्रुटी दूर करून आरक्षण द्यावं आणि मराठा समाजाच्या सर्व मागण्या मान्य कराव्यात असं मुंडे म्हणाले. सामना वृत्तपत्रातल्या व्यंगचित्रातून मराठा समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या याची दखल घेत सरकारनं सामनावर कारवाई करावी अशी मागणीही मुंडे यांनी केली.
सामना वृत्तपत्राच्या नवी मुंबईतल्या कार्यालयावरती आज काही अज्ञात युवकांनी दगडफेक केली. पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा नोंदवलाय आणि पुढील तपास सुरू असल्याचं नवी मुंबईच्या पोलीस आयुक्तांनी सांगितलं. सामना दैनिकामध्ये काही दिवसांपूर्वी छापून आलेल्या वादग्रस्त व्यंगचित्राच्या निषेधार्थ ही दगडफेक झाली असावी असा संशय पोलिसांनी व्यक्त केला आहे. नगर जिल्ह्यातल्या मोहरी इथं गतिमंद मुलीवर झालेल्या बलात्कार घटनेच्या निषेधार्थ आज पाथर्डीमध्ये सर्वपक्षीय मूकमोर्चा काढून कडकडीत बंद पाळण्यात आला. या खटल्याची सुनावणी जलदगती न्यायालयात चालवून आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी तसंच पीडित कुटुंबाला संरक्षण देऊन त्यांचं पुनर्वसन करावं अशा मागण्या करण्यात आल्या. तहसीलदार जयसिंग भैसडे यांच्या विद्यार्थिनीच्या हस्ते मागण्यांचं निवेदन यावेळी देण्यात आलं. सर्वपक्षीय शाळकरी विद्यार्थी या मोर्चामध्ये सहभागी झाले. हिंगोली इथं महाराष्ट्र परीट धोबा सेवा मंडळाच्या वतीनं आज जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चा काढून कपडे धुवा आंदोलन करण्यात आलं. डॉक्टर दशरथ भांडे समितीनं केलेल्या शिफारशीनुसार धोबी समाजाला अनुसूचित जातीमध्ये समाविष्ट करून तात्काळ आरक्षण देण्यात यावं, आरक्षण तसंच इतर प्रलंबित मागण्या मान्य कराव्यात, पुण्याच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन संस्थेच्या अहवालातील अभिप्राय तात्काळ रद्द करावा आदी मागण्यांचं निवेदन यावेळी जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं. प्रलंबित मागण्या मान्य न झाल्यास राज्यातल्या धोबी समाज मतदानावर बहिष्कार घालेल असा इशारा धोबी सेवा मंडळाचे प्रदेशाध्यक्ष एकनाथराव बोरसे यांनी दिला. यावेळी मोर्चेकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कपडे धुवून अभिनव आंदोलन केलं. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.